नमस्कार मित्रांनो, तर ही आपली डाळिंबाची बाग आहे. तर आज आपण डाळिंब छाटणी कशी करावी यावरती व्हिडिओ बनवणार आहोत. तर हे डाळिंबाचे झाड आपले 10 महिन्याचे आहे. तर ह्याची आपण छाटणी कशी करावी हे तुम्हाला आज या व्हिडिओत सांगत आहे. आपण सर्वप्रथम काय करायचे की डाळिंबाचं झाड आहे, इथं ह्याचे जे खोड आहे ते आपण खोड ठरवायचे आहेत, कोणते खोड घ्यायचे आहेत. बाकीचे उरलेले जे वॉटरशूट आहेत ते आपल्याला कट करायचे आहेत. आणि इथं 1 फुटापर्यंत जागा आपल्याला मोकळी करायची आहे. तर आता बरेच जण म्हणतील की कात्रीने का कापत आहे, तर त्यांना सांगतो की पहिल्यांदा काय होतं की हाताने काढले लवकर वॉटरशूट तर चांगलंच आहे, पण एकदा वॉटरशूट मोठं झाल्याच्यानंतर त्याला कात्रीचाच उपयोग करावा लागतो. तर अशा प्रकारे डाळिंबाचे जे खोड आहेत त्याचं 1 फूट असा जागा मोकळी करायची असते. त्याच्यानंतर वरती यायचं. वरती काय करायचं की डाळिंबाचं जे झाड आहे यामध्ये फांदी न कापता प्रत्येक फांदीचे जेवढे शेंडे आहेत ते शेंडे असे कट करायचे आहेत. या ठिकाणी जे झाडाचे शेंडे आहेत ते शेंडे कापून घ्यायचे आहेत, जेणेकरून काय होतं की शेंडे कापल्याच्या नंतर त्याला नवीन फुटवा येतो आणि त्या शेंड्यापासून आणखीन 2-3 फांद्या तयार होतात. यामध्ये काय करायचं आहे की झाडाला जर एखादी कळी लागलेली असेल तर ती कळ्या तोडून घ्यायच्या आहेत. झाडाचे शेंडे कट केल्याच्या नंतर काय होतं आहे की झाडाची जी फांदी आहे ती परिपक्व होती आणि त्याच्यामुळे काय होतं की जे घटक आहेत ते शेंड्यांना न जाता ते झाडाचं खोड मोठं होण्यासाठी उपयोगी होतं. अशा प्रकारे तुम्हाला झाडाचे चारही बाजूनी सर्व शेंडे छाटून घ्यायचे आहेत. झाडाचा आकार गोल करून घ्यायचा आहे. यामध्ये काय करायचं आहे की फांदीचे जे शेंडे आहेत ते सर्व बाजूने कट करायचे आहेत. काही वेळा शेतकरी काय करतात की फांदीच कापतात, यामध्ये शेतकऱ्याचंच नुकसान आहे. हे शेंडे कापल्याने काय होतं की डाळिंबाच्या झाडामधील जे घटक आहेत त्याच्यामुळे जे डाळिंबाचे झाड आहे, खोड आहे ते मॅच्युअर होते.
तर आता याची छाटणी पूर्ण झालेली आहे. तर मी तुम्हाला छाटणी झाल्याच्या नंतर झाड कसं दिसतं हे दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे डाळिंबाच्या झाडाची छाटणी आपली याची पूर्ण झालेली आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.